आपण महाराष्ट्रात राहतो, मराठी बोलतो हे आपलं सर्वात मोठं सौभाग्य आहे. ही भावना आपल्या प्रत्येकाच्या मनात असते, परंतु ही भावना केवळ मराठी दिनानिमित्त जगाला दाखवण्यापुरती मर्यादित न ठेवता ती भावना आपण जगलं पाहिजे. गेल्या व्हिडिओमध्ये आपण मराठी भाषेचा इतिहास थोडक्यात चाळून पाहिला. इतका मोठा इतिहास असणाऱ्या आपल्या मराठीला नुकताच अभिजात दर्जा प्राप्त झाला, पण तो दर्जा आणि मराठी भाषा टिकवणं आणि वाढवणं याची जबाबदारी सध्या आपल्या खांद्यावर आहे. पण आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही मराठी भाषा टिकवण्यासाठी आपण काय करू शकतो, तर त्याचीच उत्तरं आपण आपल्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी श्रद्धा, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा. मराठी टिकवणं हे तुम्हा आम्हा मराठी माणसाचंच कर्तव्य आहे आणि ती टिकवण्यासाठी आपल्याला पूर्वीसारख्या लढाई करायचीही गरज नाहीये. आपल्याला केवळ छोट्या मोठ्या गोष्टी काळजीपूर्वक कराव्या लागतील, त्यातून आपली अभिजात मराठी टिकेल. त्यातील पहिली गोष्ट आहे ती म्हणजे दैनंदिन व्यवहारात केवळ मराठीचा वापर करणं. एक साधं उदाहरण सांगते. मी पुण्यात राहते. बहुतांश वेळा मला पुण्यात फिरताना रिक्षाची गरज लागते, तेव्हा मी नकळतपणे रिक्षावाल्या काकांना हिंदीतून एखाद्या ठिकाणी जाणार का हे विचारते, किंवा संध्याकाळच्या वेळी घरी भाजी घेऊन जाताना भाजीवाल्या काकूंनाही हिंदीतून भाजी मागते. याऐवजी मी दररोज रिक्षावाले काका, भाजीवाल्या काकू किंवा इतर व्यवहारांवेळी मराठीचा वापर करेन. आणि जर संबंधित व्यक्ती, उदाहरणार्थ रिक्षावाला काका किंवा भाजीवाला काकू यांना मराठी येत नसेल तर मी त्यांच्यापेक्षा मराठी माणसासोबत व्यवहार करेल. त्यातून मी मराठीची आणि मराठी माणूस या दोन्ही गोष्टींचा सन्मान घेऊन मिरवू शकेल. दुसरी गोष्ट म्हणजे बँक, विमा, तत्सम कार्यालयातही मी मराठीचा आवर्जून वापर करेल. सोबत सरकारी आस्थापनांमध्येही मी केवळ मराठीचा वापर करून माझ्या समस्यांचे निवारण करून घेईल. यातून मला आणि संबंधित कार्यालयातील अधिकाऱ्यांनाही मराठी बोलण्याची जास्तीत जास्त सवय लागेल. याशिवाय मी माझ्या घराबाहेर माझ्या नावाची असलेली पाठी मराठीत करून घेईल, जेणेकरून माझ्या घरात येणाऱ्या पाहुण्यांनाही मराठी वाचण्याची सवय पडेल. आणि जर माझ्या घरी एखादा परप्रांतीय विक्रेता एखादी गोष्ट विकण्यासाठी येणार असेल तर त्यालाही घरात राहणारा व्यक्ती मराठी आहे हे कळेल आणि तो निदान मराठी बोलण्याचा प्रयत्न तरी करू शकेल. सोबतच महिन्याला किमान एक मराठी सिनेमा किंवा नाटक बघण्याचा निश्चय मी यंदाच्या मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्ताने करणार आहे, ज्यातून मराठी कलाकारांना आणखीन प्रोत्साहन देण्यात माझा खारीचा वाटा असेल. याचप्रमाणे मराठी पुस्तकंही मला जमेल तशी मी विकत घेऊन वाचण्याचा संकल्प करणार आहे. शिवाय रोज एक मराठी वृत्तपत्र मी विकत घेणार आहे. यातून मराठी वाचकांच्या संख्येत छोटीशी होईना का पण वाढ होईल.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सोशल मीडियावर सकाळी उठल्यावर गुड मॉर्निंग किंवा संध्याकाळी किंवा रात्री गुड इव्हिनिंग किंवा गुड नाईट न म्हणता सुंदर आणि गोड मराठी भाषेत सुप्रभात किंवा शुभ सकाळ किंवा शुभ रात्री, शुभ संध्याकाळ असं म्हणायचं मी ठरवलंय. यातून साध्य काही झालं नाही तरीही माझ्या शरीराला ते बोलण्याची सवय पडेल. सध्या आपल्याला नरेटिव्ह हा शब्द अनेक वेळा ऐकायला मिळतो. हे नरेटिव्ह नेमकं काय असतं? तर एखादी गोष्ट अनेक जण सातत्याने करत राहिले तर त्या गोष्टीचं नरेटिव्ह सेट होतं. तसंच नरेटिव्ह आपल्याला आपल्या मराठी भाषेचं सेट करायचंय. त्यासाठी आपल्याला वर सांगितल्याप्रमाणे अगदी साध्या गोष्टींचं पालन करायचंय. मुळात तो आपला अधिकार आहे आणि आपलं कर्तव्यही आहे. तुम्ही हे तुमचं कर्तव्य पार पाडणार का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलवरती नवे असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.